Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही वास्तू टिप्स जाणून घेणार आहोत ज्या निश्चितच तुम्हाला उपयोगाच्या ठरतील. बघा, आपल्या रोजच्या जीवनामध्ये जरी आपण काही गोष्टींचा समावेश केला तर निश्चितच आपल्या आयुष्यातील अनेक समस्या सुटण्यासाठी मदत होत असते. बघा, कळत न कळत आपल्या घरामध्ये वास्तुदोष आपल्याचमुळे निर्माण होत असतो. जेव्हा आपण नवीन वास्तू बांधतो तेव्हा कितीही ती दोषमुक्त असली, कितीही वास्तुशास्त्राप्रमाणे आपण बांधण्याचा प्रयत्न केला तरीही जेव्हा आपण त्या घरामध्ये वावरतो, राहायला सुरुवात करतो, कालांतराने त्या ठिकाणी आपोआपच वास्तुदोष तयार होत असतो. मग हा वास्तुदोष दूर करण्यासाठी किंवा संपुष्टात येण्यासाठी आपल्याला वेळोवेळी काही गोष्टींचं पालन करणं तितकंच गरजेचं आहे. तर त्या कुठल्या गोष्टी आहे हेच आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. आता बघा, सगळ्यात पहिली वास्तू टीप जी आहे ती आपल्या आरोग्यासंबंधी आहे. आता पैसा म्हटलं तर पैसा हा आज नाही तर उद्या कमावता येतो, पण कधी? जेव्हा आपलं आरोग्य चांगलं असतं, जेव्हा आपली शारीरिक आणि मानसिक स्थिती चांगली राहते. मानसिक आणि शारीरिक स्थिती चांगली राहिली तर आपण नक्कीच पैसा कमावू शकतो. पण जर आपलं आरोग्य धोक्यात आलं तर मग मात्र काहीही होऊ शकत नाही. म्हणून आरोग्याकडे देखील आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आता आरोग्याच्या तक्रारी उद्भवू नये म्हणून आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची असते, जसं की व्यायाम करणं किंवा इतरही काही गोष्टींचं पथ्य पाळणं. पण जर आपण उत्तम आरोग्यासाठी जर उत्तर दिशेला पाय करून झोपलो तर निश्चितच आपल्या आरोग्यावर त्याचा सकारात्मक असा परिणाम होत असतो. त्यासोबतच आपल्या आर्थिक, मानसिक आणि शारीरिक अडचणी सोडवण्यासाठी देखील आपल्याला ती एक मदत होत असते. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बेडसमोर कधीही आरसा नसावा किंवा आरशाचं कपाटही नसावं. जेव्हा आपण झोपेतून उठतो तेव्हा कधीही आपण आपल्या स्वतःचा चेहरा आरशामध्ये लगेचच बघायचा नाही आणि त्याच कारणाने आपल्या बेडसमोर अगदीच आरसा नसावा किंवा कपाटाला जर आरसा असेल तर अशा पद्धतीचं कपाट तुम्ही अगदीच तुमच्या बेडसमोर ठेवू नका. पण प्रत्येक ठिकाणी अगदी पुरेशी जागा नसते. जागेअभावी जर तुम्हाला दुसरीकडे ठेवायला जमणार नसेल तर कमीत कमी रात्री झोपताना त्या कपाटावर किंवा त्या आरशावर तुम्हाला काहीतरी पडदा टाकून द्यायचा आहे, जेणेकरून सकाळी उठल्यानंतर तुम्हाला तुमचा चेहरा त्या आरशामध्ये दिसणार नाही. ही एक काळजी तुम्ही नक्कीच घेऊ शकतात. आपल्या घरात नेहमी सुख समृद्धी नांदावी असं प्रत्येकाला वाटत असतं, पण तरीही कळत न कळत आपल्याकडूनच काही चुका अशा घडतात जेणेकरून आपल्या घरातलं स्वास्थ्य किंवा आपल्या घरातलं हसतं खेळतं वातावरण बिघडतं. तर त्याला कारणीभूत ठरणाऱ्या गोष्टी कुठल्या? तर आपल्या घरामध्ये फुटलेल्या तुटलेल्या वस्तू सतत जपून ठेवणं किंवा सतत आपल्या घरामध्ये अडगळ जमा करून ठेवणं. बघा, बऱ्याचदा असं होतं की पूर्वीच्या खूप काही वस्तू असतात ज्या अजिबात आपण वापरात आणत नाही, पण तरीही एक आठवण म्हणून आपण त्या ठेवत असतो. अर्थात त्या वस्तू जर आपण वर्षाकाठी एकदा का होईना जर काढत असू तर ठेवायला काहीही हरकत नाही, पण अगदी त्याला चीर पडली आहे, त्या वापरण्याच्याच लायकीच्या राहिलेल्या नाही, तरीही आठवण म्हणून जर आपण त्या वस्तू ठेवत असू तर निश्चितच तुमचा सगळा काही जो नकारात्मक परिणाम तुमच्या घरावर होत आहे त्या वस्तूंमधून येत आहे. त्यामुळे जर अशा काही वस्तू असतील ज्या तुमच्या अजिबात उपयोगाच्या नाही तर त्या वस्तू तुम्ही मोडून त्याऐवजी दुसरी वस्तू करू शकतात आणि त्या वस्तूचा देखील तुम्ही वापर करू शकतात. म्हणजे काय तर आठवण म्हणून ठेवलेली वस्तू तुम्ही वापरात आणली आहे त्याचाही एक तुम्हाला उपयोग होईल आणि अशा पद्धतीचे अडगळही तुमच्या घरामध्ये राहणार नाही. या व्यतिरिक्त फाटलेली पुस्तकं किंवा अगदी रद्दीचे पेपर अशा जर गोष्टी तुम्ही साचून ठेवल्या असतील तर त्या वेळोवेळी बाहेर काढणं देखील तितकंच गरजेचं आहे. बंद पडलेलं घड्याळ आहे, जुनी कॅलेंडर आहे, अशा पद्धतीच्या गोष्टी देखील आपल्या घरामध्ये नकारात्मकता आणतात. म्हणून या गोष्टी घरामध्ये साचून ठेवायच्या नाही. शक्यतो स्वयंपाकघरामध्ये मोजकंच सामान ठेवावं, जे तुम्हाला लागत असतं तितकंच सामान जर आपल्या स्वयंपाकघरामध्ये ठेवलं तर आवरायलाही सोपं जातं आणि निगेटिव्हिटी देखील आपल्या घरामध्ये राहत नाही. त्यानंतर बघा, घरामध्ये कुठलीही महत्त्वाची चर्चा करताना नेहमी उत्तरेकडे तोंड करून बसायला हवं. नक्कीच आपण जी काही चर्चा करत आहोत, ज्या काही कामासंबंधी आपण बोलत आहोत ते काम पूर्णत्वास जाण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. दक्षिण दिशेला तोंड करून कधीही अशा पद्धतीने चर्चा करू नये. त्यानंतर तुम्ही स्वतःचं नवीन घर घेत असाल किंवा रेंटवर जर तुम्ही घर बघत असाल तर ते वास्तुशास्त्राला अनुसरूनच असायला हवं. ह्या गोष्टींची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. रेंटवर जरी घर घेतलं तरीही ही एक काळजी मात्र तुम्हाला घ्यायचीच आहे, कारण शेवटी रेंटवर असलं तरीही आपण त्या ठिकाणी राहणार असतो. आता छोट्या मोठ्या गोष्टी ह्या प्रत्येक घरामध्ये असतात वास्तुदोष निर्माण होणाऱ्या, पण टॉयलेट बाथरूम आहे किंवा देवघर आहे, मुख्य दरवाजा आहे, ह्या ज्या मेन गोष्टी आहे किंवा आपलं किचन आहे, ह्या गोष्टी तरी कमीत कमी आपण व्यवस्थित वास्तुशास्त्राला अनुसरूनच बघायला हव्या. त्यानंतर घरामध्ये नकारात्मकता आणणारी सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट ती अशी की आपण सणावाराला आपल्या मुख्य दरवाजावर तोरण लावतो, फुलं ठेवतो, पण हे लावल्यानंतर मात्र अगदी सण होऊन 8-10 दिवस होऊन जातात पण ते तोरण काही आपण खाली काढत नाही. पण हे अतिशय चुकीचं आहे. जेव्हा आपण दरवाजाला तोरण लावतो ते त्याच दिवशी संध्याकाळी किंवा कमीत कमी दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण अशी वाळलेली जी फुलं आहे किंवा वाळलेलं जे तोरण आहे, सुकलेले फुलं आहे ते देखील आपल्या घरामध्ये नकारात्मकता आणत असतं. आलेली लक्ष्मी आल्या पावली परत जात असते, म्हणून ही एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर बघा, आपण जेव्हा देवांना फुलं अर्पण करतो त्या फुलांच्या बाबतीत देखील एक काळजी घ्यायची आहे. आपण जेव्हा देवांना सकाळी फुलं अर्पण करतो तेव्हा आपल्याला ती संध्याकाळच्या वेळेसच काढून घ्यायची आहे. बऱ्याचदा दुसऱ्या दिवशी आपण काढतो, पण नाही, संध्याकाळच्या वेळेस ती फुलं काढून आपलं निर्माल्य बाजूला ठेवायचं आहे. आणि निर्माल्य देखील आपल्या घरामध्ये जास्त काळ म्हणजे साचून ठेवायचं नाही. अगदी 2-3 दिवसामध्ये तुम्ही ते वाहत्या पाण्यात सोडू शकतात किंवा जर तुमच्याकडे बाग असेल, झाडं लावलेली असेल तर त्या ठिकाणी जर टाकलं तर नक्कीच त्याचं खत तयार होऊ शकतं. पण अशा प्रकारची फुलं देवाजवळ कधीही साचून ठेवायची नाही किंवा तुम्ही फोटोंना हार घालत असाल आणि तो हार अगदी छान टवटवीत दिसत असेल दुसऱ्या दिवशी आणि मग म्हणून तुम्ही तसाच ठेवत असाल तर ते देखील चुकीचं आहे. ते हार देखील आपल्याला लगेच काढून घ्यायचे आहे. आपल्या घरातील घड्याळ आणि कॅलेंडर हे नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेला लावायचं आहे, ही देखील एक विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर मुलांना अभ्यास करण्यासाठी देखील पूर्वेला तोंड करून बसवायचं आहे किंवा उत्तरेला तोंड करून बसवायचं आहे. नैऋत्य दिशेला कधीही मुलांना अभ्यासाला बसवायचं नाही. त्यानंतर ईशान्य कोपरा हा देवाचा असतो, त्यामुळे देवघर आपलं हे ईशान्य कोपऱ्यातच असायला हवं. पण जागेअभावी तुम्हाला त्या ठिकाणी ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही पूर्व किंवा पश्चिमेला देवघर ठेवू शकतात, परंतु ईशान्येचा जो कोपरा आहे तो मात्र स्वच्छच ठेवायचा आहे. उत्तर दिशा ही देखील आपल्याला स्वच्छच ठेवायची आहे. त्यानंतर बेडरूममध्ये कुठल्याही देवदेवतेचा फोटो नसावा, कुठलीही मूर्ती नसावी. या व्यतिरिक्त तुम्हाला बेडरूममध्ये काही लावायचंच असेल तर तुम्ही राधा कृष्णाची फ्रेम नक्कीच लावू शकतात, परंतु या व्यतिरिक्त कृष्णाचा फक्त एक सिंगल फोटो किंवा कुठल्याही देवदेवतांचा फोटो तुम्ही बेडरूममध्ये कधीही लावू नये. याने नकारात्मक परिणाम त्या दोघंही जोडप्यांवर होत असतो, म्हणून ही एक विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर घरामध्ये सकारात्मकता नांदावी असं तुम्हाला वाटत असेल, लक्ष्मी सदैव तुमच्या घरामध्ये वास करावी, लक्ष्मीने सदैव तुमच्या घरात वास करावा असं वाटत असेल तर अधूनमधून आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करणं तितकंच गरजेचं आहे. अर्थात रोज करणं शक्य असेल तर रोज करावं, परंतु रोज प्रत्येकाला शक्य होत नाही, म्हणून शुक्रवारी किंवा गुरुवारी किंवा सणावाराला मंगळवारच्या दिवशी तुम्ही नक्कीच उंबरठा लेपन करू शकतात. उंबरठा लेपनला अजिबात वेळ लागत नाही, अगदी 2 मिनिटाचं काम आहे, पण अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. त्यासोबत आपल्या मुख्य दरवाजावर शुभ चिन्ह म्हणजेच स्वस्तिक किंवा शुभ लाभ ही नावं देखील असायला हवी. बघा, प्लास्टिकमध्ये मिळतात, ती चिटकवली तरीही चालेल किंवा मग अधूनमधून सणावाराला किंवा विशेष तिथीला तुम्ही हळदी कुंकवाने देखील असे स्वस्तिक काढू शकतात किंवा शुभ लाभ लिहू शकतात. त्यानंतर आपला जो उंबरठा आहे त्यावर बऱ्याच ठिकाणी प्लास्टिकची पावलं चिटकवली जातात, हे देखील चुकीचं आहे. कारण होतं काय की आपण येता जाता त्या लक्ष्मीच्या पावलांवर पाय देतो आणि आपल्याकडून कुठेतरी लक्ष्मीचा अपमान होतो. म्हणून शक्यतो अशा पद्धतीची पावलं न लावता आपण रांगोळीने पावलं काढायची आहे किंवा हळदी कुंकवाने तुम्ही पावलं काढू शकता तुमच्या पद्धतीने, पण अशा पद्धतीची चिटकवू नका. पण जर तुम्ही चांदीची वगैरे चिटकवलेली असतील तर मग राहू द्या, पण मग एक काळजी घ्यायची आहे की तुमचा पाय त्या ठिकाणी पडणार नाही. त्यानंतर आपल्या घराला लाकडीचा उंबरठा असायला हवा. बऱ्याच ठिकाणी कडप्प्याचा उंबरठा बसवलेला असतो, पण तुम्हाला जेव्हा शक्य होणार आहे तेव्हा लाकडीचा उंबरठा बसवा. खैरचं लाकूड जे असतं त्या लाकडाचा उंबरठा जर आपण आपल्या घराला बसवला तर निश्चितच आपल्या घरातलं वातावरण सकारात्मक राहतं. त्यासोबतच घरातील आरोग्य, आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी देखील मदत होत असते. तर स्वामी भक्त हो, छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या जर आपण रोजच्या जीवनामध्ये फॉलो केल्या तर निश्चितच आपल्या अनेक समस्या सुटण्यासाठी मदत मिळत असते. फक्त करताना सातत्याने करा, विश्वासाने करा. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.